Kopargaon शहरातील Amrutwel study center abhyasika मधील सदस्य चंद्रकांत ईश्वर धोत्रे यांची महाराष्ट्र राज्यसेवा आयोगातर्फे P S I अर्थात पोलीस उपनिरीक्षक पदी निवड झाल्याबद्दल त्यांचा अभ्यासिकेतर्फे जाहीर सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. या प्रसंगी Kopargaon तालुक्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप कोळी सर यांनी Amrutwel study center येथे सदिच्छा भेट देत यश संपादित करणारे पोलीस निरीक्षक चंद्रकांत धोत्रे व पालघर पोलीस पदी निवड झालेले शाहरुख शेख यांचा सत्कार केला. तसेच उपस्थित विद्यार्थ्यांशी चर्चा करून अमूल्य असे मार्गदर्शन केले व विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Kopargaon तालुक्यातील स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अद्ययावत असे abhyasika नसल्या कारणामुळे व पुणे मुंबई येथे जाणाऱ्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन उच्च शिक्षित असे अभ्यासिकेचे संचालक श्री अमित कटारनवरे यांच्या संकल्पनेतून श्री कटारनवरे सर व मॅडम यांच्या सहकार्यातून Amrutwel study center ची स्थापना दोन हजार एकवीस साली करण्यात आली. त्याचे फलित म्हणून तीन वर्षातच एकूण चौदा विद्यार्थी विविध शासकीय पदावर विराजमान झाले. Oscar news साठी Renuka Dhamale सह अथर्व.